एक लाख पंचेचाळीस हजार, एक लाख नव्वद हजार यस नो प्राईस, एक लाख पंचावन्न हजार, दोन लाख ऐंशी हजार एकदम टोळ प्राईस देऊ, चार लाख पंच्याहत्तर हजार.
सहा लाख पन्नास हजार थार घेऊन जा, फोर बाय फोर गाडी तीन लाख नव्वद हजार ब्लॅक अँड व्हाईट डील तुम्हाला मिळणार आहे.
आणि सहा महिन्याचा वेटिंग आहे. आपल्याकडे ऑन the spot delivery भेटेल.
हॉट डील आलेली आहे बारामतीकरांसाठी असणार.
देऊ फक्त पाच लाख पंचवीस हजारमध्ये, एकदम शॉकिंग प्राईसमध्ये देऊ सहा लाख नव्वद हजार, एक वर्षाची वॉरंटी सोबत.
बऱ्याच जणांचं स्वप्न असतं एखादी प्रीमियम गाडी वापरण्याचं. क्या बोलती पब्लिक, मचाएंगे धमाका. पुन्हा एकदा आलेलो कुठे? मायानगरी मुंबईमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे Velocity Car Hub. मित्रांनो, Velocity Car Hub मध्ये लागलेला आहे मान्सून धमाका सेल. जोरदार पाऊस पडतोय, या पावसामध्ये तुम्ही भिजायचं नाही मित्रांनो, कारण तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे जबरदस्त कारचा collection. S U V, hatchback, sedan सर्व गाड्या आलेल्या आहेत एकदम शॉकिंग किमतीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्व गाड्या मिळतात. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मंडळी, आता माझ्यासोबत आहेत मोहसिन सर, जे की Velocity Car Hubचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
एकदम मजेत, तुम्ही कसे?
एकदम मस्त. सर, मी ऐकले मान्सून धमाका सेल चालू केले तुम्ही.
एकदम धमाका सेल राहणार आहे व्ह्युअर्स. एकदम नेहमीसारखं आपले सगळे गाड्यांवरती आपल्याला एक वर्षाची इंजिन आणि गेअरबॉक्सची वॉरंटी राहील आणि एकदम मार्केट तोड चॅलेंजिंग प्राइस राहणार आहे. व्हिडिओला बिना स्किप करून एंड तक बघा. मंदात आपला लो बजेटमध्ये पण स्टॉक राहणार आहे. पन्नास ते साठ गाड्यांचा आपला एकदम भरपूर स्टॉक आहे, एकदम चीप प्राईसमध्ये. बिना स्किप करून पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
कॉन्टॅक्ट डिटेल्स स्क्रीनवरती तुम्हाला नंबर आहे ते double eight two eight zero nine two nine two four. त्या नंबरवर फक्त तुम्ही हाय केला तर तुम्हाला स्टॉकचा लिंक भेटून जाईल. पूर्ण ते वे कॅटलॉगमध्ये वेगळा प्राईज आहे, पण प्रतीक भाऊच्या चॅनलच्या मार्फत आपल्याला वन कार वन प्राईजमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे वॉरंटीसोबत.
नक्कीच. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. सर्वात पहिली तुमच्यासाठी प्रीमियम हॅचबॅक सर गाडी घेऊन आलेले आहेत बलेनो ग्रे कलरमध्ये.
दोन हजार अठराची मारुतीची बलेनो आहे, अल्फा मॉडेल आहे, top variant, push button start, single owner गाडी, प्युअर पेट्रोल, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन, फक्त फॉर्टी वन थाउजंड व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. एकदम मार्केट तोड, एकदम चॅलेंजिंग प्राईस देऊ आपण चार लाख पन्नास हजार यस नो प्राईजमध्ये. दोन हजार अठराची गाडी पूर्ण पु पुणे मार्केट आणि मुंबई मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि सोबत तुम्हाला एक वर्षाची इंजिन आणि गेअरबॉक्सची वॉरंटीसुद्धा राहणार आहे.
तर साडेचार लाखात मित्रांनो तुम्हाला ही ऑटोमॅटिकमध्ये सरांनी बलेनो उपलब्ध करून दिलेली आहे. कोणी बहीण माझी जर व्हिडिओ पाहत असेल, ऑटोमॅटिक गाडीच्या शोधात असेल, ही गाडी इथे उपलब्ध आहे. मित्रांनो, तुमची आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार वीसची एंडिंगची, ऑलमोस्ट दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. मारुती Swift Z X I, push button start, single owner गाडी, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये एकावन्न हजार व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. ही पण एकदम चॅलेंजिंग प्राईजमध्ये देऊ फक्त पाच लाख पंचवीस हजारमध्ये यस नो प्राईजमध्ये.
पाच पंचवीसमध्ये स्विफ्ट घेऊन जा. आतल्या मित्रांनो इंटिरियर वगैरे चेक करा, लेदर कुशनच्या सीट्स वगैरे लावल्यात, अँड्रॉइड स्क्रीन म्युझिक सिस्टम वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. कॉम्पॅक्ट एस मध्ये गाडी शोधताय, आलेली आहे वेन्यू आणि गाडीचा नंबरकडे लक्ष द्या, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे ही गाडी.
होंडाची व्हेन्यू आहे, दोन हजार बावीस बारवा महिन्याचा गाडी आहे, डिसेंबर मंथची, ऑलमोस्ट दोन हजार तेवीसचा मॉडल आहे. पेट्रोल मॅन्युअल, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त साडेनऊ हजार व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. एकदम शॉकिंग प्राईसमध्ये देऊ सहा लाख नव्वद हजार यस नो प्राईसमध्ये. ऑलमोस्ट दोन हजार तेवीसची फक्त साडेनऊ हजार चाललेली गाडी आहे. वेट नको करा व्ह्युअर्स, गाडी बुक करा.
नक्कीच. तर सहा लाख नव्वद हजार तुम्हाला ही ब्लॅक कलरमध्ये ब्लॅक ब्युटी व्हेन्यू मित्रांनो मिळणार आहे. पुण्यात काय किंमत चाललेली आहे तुम्ही सर्च करा, बेस्ट किमतीमध्ये एम एच बारामध्ये तुम्हाला गाडी मिळते. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो न्यू शेपवाली सेलेरिओ.
दोन हजार बावीसची मारुतीची सेलेरिओ आहे, Z X I petrol manual, single owner गाडी आहे, एकोणचाळीस हजार व्ह्युअर्स चाललेली आहे गाडी. एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ गाडी फक्त चार लाख पंचवीस हजारमध्ये एक वर्षाची वॉरंटीसोबत.
चार पंचवीस मध्ये सेलेरिओ घेऊन जा न्यू शेपवाली. मित्रांनो, एम एच बारा मध्ये अजून एक गाडी आलेली आहे, चेक करा. मोस्ट डिमांडिंग अर्टिगा आलेली आहे.
मारुतीची अर्टिगा आहे, दोन हजार पंधराचा मॉडेल आहे, झेड एक्स I pure पेट्रोलमध्ये, single owner गाडी आहे का ऐंशी हजारचे व्ह्युअर्स जवळपास चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ फक्त पाच लाख पंचवीस हजार यस नो प्राईसमध्ये.
पंधराची गाडी तुम्हाला टॉप एंड वेरियंट गाडी मिळणार. अर्टिगाचे बरेच डिमांड करत असतात, शोधून सरांनी गाडी आणलेली आहे आणि एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते. मित्रांनो, एस यू व्ही गाडीच्या शोधत आहात, बजेट प्राइसमध्ये पाहिजे, तुमच्यासाठी सरांनी इन केलेली आहे डस्टर गाडी.
दोन हजार पंधराची रेनॉल्टची डस्टर आहे, वन टेन पी एस आहे, diesel manual, R X top model गाडी आहे, ऑल व्हील ड्राईव्ह आहे, सेकंड ओनर गाडी आहे व्ह्युअर्स. काय हे पण सत्तर ऐंशीच्या जवळपास चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ फक्त तीन लाख चाळीस हजारमध्ये यस नो प्राईस.
तीन लाख चाळीस हजार डस्टर घेऊन जा वन टेन पी एस मध्ये. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं एखादी प्रीमियम गाडी वापरण्याचं, तुमचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे, कारण सरांनी तशीच एक गाडी इन केलेली आहे ऑडी.
दोन हजार चौदाची ऑडी क्यू थ्री आहे, टॉप मॉडेल गाडी, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, पॅरानॉमिक सनरूफसोबत गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. काय एटी एट थाउजंडचे जवळपास your original चाललेली गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये. एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ हे पण सात लाख नव्वद हजारमध्ये यस नो प्राईसमध्ये. पूर्ण हंड्रेड पर्सेंट लोन पूर्ण पॉसिबल आहे. महाराष्ट्रातून कुठे कुठूनही बघता तुम्ही व्हिडिओ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला लोन अवेलेबल आहे.
मंडळी, आता आपण तुम्हाला लो बजेटमध्ये गाड्या दाखवणार आहोत. ज्यांचं बजेट दीड लाख, दोन लाख, अडीच लाख असं आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी खास गाड्या आता दाखवणार आहोत. पहिली आपण पाहूया इऑन.
दोन हजार सतराचा मॉडेल आहे, हुंडाई इऑन, सिंगल ओनर गाडी आहे, petrol plus C N G, C N G R सीवर रजिस्टर्ड आहे आणि फक्त जेन्युअन पंधरा हजार व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. तुम्हाला ही पण एकदम मार्केट तोड प्राईस देऊ आपण दोन लाख पासष्ट हजारमध्ये यस नो प्राईसमध्ये ही पण गाडी आहे. फक्त पन्नास हजारच्या आतमध्ये तुम्हाला डाऊन पेमेंट येणार आहे, बाकीचा लोन अवेलेबल आहे.
गाडी आलेली आहे I ten. काय डील आहे सर?
दोन हजार दहाची हुंडाईची I ten petrol automatic second owner गाडी आहे, पासिंग केलेली आहे, पूर्ण तीसपर्यंत पेपर व्हॅलिड आहे गाडीचे, इन्शुरन्स पण व्हॅलिड आहे. प्युअर पेट्रोलमध्ये एकदम बेस्ट प्राईस देऊ आपण, वन कार वन प्राईस, एक लाख पंचेचाळीस हजार यस नो प्राईसमध्ये ही गाडी तुम्हाला ऑटोमॅटिक पावसासाठी एकदम चांगली गाडी आहे.
तर एक लाख पंचेचाळीस हजार तुम्हाला मित्रांनो ही I ten गाडी मिळणार आहे. आणि तसं आता पावसाळा वगैरे चालू झालेला आहे मित्रांनो, बाईकवर फिरण्यापेक्षा कारमधून फिरा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो I twenty. Check करा, सिल्वर कलरमध्ये आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहेत. काय डील आहे?
दोन हजार अकराची होंडाची I twenty आहे, petrol plus C N G, second owner गाडी आहे. एकदम खूप चांगली कंडिशनमध्ये गाडी आहे, एकदम जस्ट टेक अँड ड्राईव्ह कंडिशनमध्ये. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ, एक लाख नव्वद हजार यस नो प्राईजमध्ये ही पण गाडी तुम्हाला भेटणार आहे. आणि लो बजेटचे पण जेवढ्या गाड्या व्ह्युअर्स, सगळ्या गाड्यावरती आपली नेहमीसारखी एक वर्षाची तुम्हाला इंजिन आणि गिअरबॉक्सची वॉरंटी राहणार आहे.
आहे फोर्डची फिगो.
दोन हजार तेराची फोर्ड फिगो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, मॅन्युअल ट्रान्समिशन, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण गाडी एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ, एक लाख पंचावन्न हजार यस नो प्राईजमध्ये.
एक लाख पंचावन्न हजारात फिगो घेऊन जा प्युअर पेट्रोलमध्ये. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो होंडा सिटी. सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळतोय.
ही गाडी आहे दोन हजार बारा एंडिंग डिसेंबर महिन्याची गाडी, ऑलमोस्ट दोन हजार तेराची, प्युअर पेट्रोलमध्ये आहे, पेट्रोल मॅन्युअल सनरूफसोबत, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये आपण देऊ व्ह्युअर्स, तीन लाख पंचवीस हजार यस नो प्राईजमध्ये.
तीन लाख पंचवीस हजारात Honda City top end variant गाडी घरी घेऊन जा. कोरोला अल्टिस गाडी आलेली आहे. चेक करा, स्पेशल गाडी, टोयोटाची गाडी तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार बाराची टोयोटाची कोरोला अल्टिस आहे, डिझेल व्हेरियंट आहे, डिझेल मॅन्युअल, सेकंड ओनर गाडी आहे. ही पण एकदम गाडी एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ व्ह्युअर्स आपण, तीन लाख पंचवीस हजार यस नो प्राईजमध्ये.
तीन लाख पंचवीस हजार ही स्पेशियस कोरोला अल्टिस घरी घेऊन जा. मारुती सुझुकीमध्ये मित्रांनो सिडान ऑप्शन शोधत असाल तर आलेली आहे सियाज.
पेट्रोल मॅन्युअल, दोन हजार अठराची, second owner, pure petrol, manual transmission, एकदम मार्केट तोड प्राईस देऊ व्ह्युअर्स या गाडीवर चार लाख पंच्याहत्तर हजार yes no price, one car one price. एक वर्षाची वॉरंटीसोबत गाडी भेटणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारमध्ये.
चार पंच्याहत्तर मध्ये सियाज घेऊन जा. मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे. कॉम्पॅक्ट एस यू गाडीच्या शोधात मित्रांनो आलेली आहे फोर्डची इकोस्पोर्ट.
दोन हजार चौदाची फोर्ड इको स्पोर्ट आहे, ॲम्बियंट व्हेरियंट आहे, petrol plus C N G लावलेली आहे गाडीला, touch screen, reverse camera, fully loaded गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. काय सत्तर हजारचे जवळपास व्ह्युअर्स चाललेली आहे. ही पण एकदम मार्केट तोच चॅलेंजिंग प्राईस देऊ, दोन लाख ऐंशी हजार एकदम yes no, one car one price.
क्या बात आहे मित्रांनो, दोन लाख ऐंशी हजार तुम्हाला एस ची फील घेता येणार आहे. प्लस सीएनजी लावले तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. मित्रांनो, गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या. व्ही I P नंबरमध्ये गाडी आलेली आहे. एकदम स्पेशियस गाडी असणार आहे. स्कोडाची सुपर्ब आलेली आहे. काय दिलं सर?
दोन हजार अकराची स्कोडा सुपर्ब आहे, T D I diesel automatic, sunroof सोबत गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. काय ऐंशी हजार ते जवळपास व्ह्युअर्स चाललेली आहे. एकदम बेस्ट मार्केट तोड प्राईस जो आपण दोन लाख नव्वद हजार यस नो प्राईसमध्ये डिझेल ऑटोमॅटिक तुम्हाला भेटणार आहे गाडी.
नक्कीच, दोन लाख नव्वद हजार तुम्हाला ही प्रीमियम गाडी मित्रांनो यूज करायला मिळणार आहे. सर्व काही प्रीमियम फीचर्स तुम्हाला मिळतात या गाडीत. बजेट कमी आहे, प्रीमियम गाडी एन्जॉय करायचे, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे विथ व्ही I P number. मित्रांनो, पावसाळा आलेला आहे आणि बरेचसे आपले व्ह्युअर्स आहेत ऑफ रोडिंग करायचे, तुमच्यासाठी खास गाडी सर घेऊन आलेली आहे. चेक करा, थार आलेली आहे. थार फोर बाय फोर गाडी तुम्हाला मिळते.
दोन हजार सतराची महिंद्रा थार आहे, four by four diesel manual, सिंगल ओनर गाडी आहे, फक्त अडोतीस हजार व्ह्युअर जेन्युअन सर्व्हिस रेकॉर्ड सोबत चाललेली गाडी आहे. एकदम बेस्ट प्राईसमध्ये ही पण देऊ आपण सहा लाख पन्नास हजार यस नो प्राईसमध्ये.
सहा लाख पन्नास हजारात मित्रांनो थार घेऊन जा, फोर बाय फोर गाडी तुम्हाला. मंडळी, सेवन सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत रेनॉल्टची लॉजी.
दोन हजार पंधराची लॉजी आहे, seven seater diesel manual single owner गाडी, फक्त तीन लाख नव्वद हजारमध्ये तुम्हाला व्ह्युअर्स ही गाडी भेटणार आहे.
तीन लाख नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला ही लॉजी मिळणार आहे. अर्टिगा वगैरे मित्रांनो घेण्याच्या विचारात असाल एकदा या, त्याच लेवलची गाडी असणार आहे आणि डिझेलमध्ये प्लस कमी किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. व्ही फाय हंड्रेड आलेली आहे, विथ सनरूफ तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
दोन हजार वीसचा मॉडेल आहे, एंडिंगचा नोव्हेंबर मंथचा, ऑलमोस्ट दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. डिझेल मॅन्युअलमध्ये X U five hundred W eleven top model गाडी आहे. पुश बटन स्टार्ट सनरूफसोबत सिंगल ओनर गाडी आहे. नव्वद हजार व्ह्युअर्स जेन्युअन चाललेली गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये तो अकरा लाख पंच्याहत्तर हजारमध्ये ही पण गाडी तुम्हाला भेटणार आहे. फक्त एक लाखच्या जवळपासचा डाऊन पेमेंट द्या आणि बाकीचा फायनान्स अवेलेबल आहे गाडीवर.
अकरा लाख पंच्याहत्तर हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. एक्स व्ही फाय हंड्रेड व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा, टकाटक गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार. ह्युंदाईमध्ये थोडीशी प्रीमियम आणि खास अशी सिडान कार शोध असाल मित्रांनो, आलेली आहे एलेंट्रा ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक ब्युटी.
दोन हजार तेराची होंडाची एलेंट्रा आहे, petrol automatic, push button start, top end variant, single owner गाडी आहे. प्युअर पेट्रोलमध्ये राहणार आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन. काही ऐंशी हजार ते या सिक्स्टी एट थाउजंड जवळपास व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ फक्त तीन लाख पंचवीस हजार यस नो प्राईसमध्ये. प्रीमियम गाडी तुम्हाला.
तीन लाख पंचवीस हजारात तुम्हाला मित्रांनो जबरदस्त स्पेशियस अशी एलेंट्रा गाडी मित्रांनो मिळणार आहे, लोडेड गाडी असणार आहे. बरेचसे आपले फॅमिली मेंबर्स आहेत, ते कमेंट करत असतात, सर थोड्या लेटेस्ट मधल्या गाड्या जरा दाखवा, एक वर्ष दोन वर्ष जुन्या अशा गाड्या जरा दाखवा. मित्रांनो तुमच्यासाठी खास गाड्या शोधून सरांनी आणलेल्या आहेत. पाहू शकता दोन दोन वर्ना गाड्या मित्रांनो आलेल्या आहेत. ब्लॅक अँड व्हाईट डील तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो, एकदम खासम खास डील. सर्वात पहिली आपण ही ब्लॅक गाडी पाहूया, काय डील आहे?
दोन हजार चोवीसचा हुंडाई वर्ना आहे, फक्त साडेतीन हजार व्ह्युअर्स जेन्युअन चाललेला आहे. सिंगल ओनर गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक, सनरूफ सोबत, push button start, top end variant गाडी आहे. नवीन गाडीची प्राइस सतरा लाख पन्नास हजार ते जवळपास आहे व्ह्युअर्स. आपल्याकडे भेटणार आहे फक्त बारा लाख पंच्याहत्तर हजार यस नो प्राइसमध्ये सिंगल ओनर गाडी.
नुसतं बारा लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही ब्लॅक कलर मध्ये ब्लॅक ब्युटी वर्ना मित्रांनो मिळणार आहे. फाय स्टार सेफ्टी रेटिंग पण मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. ज्यांना ब्लॅक कलर नको, व्हाईट कलर पाहिजे, त्यांच्यासाठी पण गाडी इथे अवेलेबल आहे.
ही पण दोन हजार चोवीसचाच मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही टॉप एंड व्हेरियंट टर्बो इंजनचा आहे, टॉप एंड व्हेरियंट सनरूफ सोबत, पेट्रोल ऑटोमॅटिक. ही पण व्ह्युअर्स तीन हजारच्या जवळपास व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. ही गाडीची किंमत एकोणीस लाख रुपये नवीन गाडीची किंमत आहे. आपल्याकडे भेटणार आहे फक्त तेरा लाख पन्नास हजार यस नो प्राइसमध्ये.
तर साडे तेरा लाखात मित्रांनो तुम्हाला ही व्हाईट कलरमध्ये गाडी मिळून जाईल. वरना चेक करा. आणि दोन्ही गाड्यांना मित्रांनो सनरूफ वगैरे अवेलेबल आहे. ज्यांना व्हाईट पाहिजे व्हाईट घेऊ शकता, ब्लॅकमध्ये पाहिजे ब्लॅक पण इथे अवेलेबल आहे. मित्रांनो, लेटेस्टमध्ये एस यू व्ही गाड्यांच्या शोधात असाल ना तर सरांनी पाच पाच गाड्या स्टॉकमध्ये इन केलेल्या आहेत. चेक करा, ही एक आहे कियाची सेल्टॉस, त्याचबरोबर मागे पण पाहू शकता चार गाड्या आहेत. वन बाय वन आपण पाहूया. सर्वात पहिली ही व्हाईटवाली किया सेल्टॉस पाहूया. काय डील सर?
दोन हजार बावीसची किया सेल्टॉस आहे, S T K plus, diesel manual, single owner गाडी आहे. सिक्स्टी नाईन थाउजंडच्या जवळपास वर चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये देऊ आपण बारा लाख पंचवीस हजार येस नो प्राईसमध्ये. One car one price, loan पण अवेलेबल आहे, वॉरंटीसोबत गाडी.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी किया सेल्टॉस आहे सिल्वर कलरमध्ये.
ही पण दोन हजार बावीसचा मॉडेल आहे. Petrol I M T transmission, without clutch नाही आहे गाडी. प्युअर पेट्रोलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. फक्त एकोणीस हजार व्ह्युअर्स चाललेली आहे. वन कार वन प्राईजमध्ये ही पण गाडी देऊ आपण फक्त दहा लाख पंच्याहत्तर हजार यस नो प्राईजमध्ये.
अजून एक किया सेल्टॉस आहे मित्रांनो, जी टी लाईन गाडी असणार आहे आणि गाडीच्या नंबरकडे चेक करा, एम एच बारामध्ये तुम्हाला ही गाडी मिळते.
दोन हजार एकोणीसची एंडिंगची, ऑलमोस्ट दोन हजार वीसची गाडी आहे. Kia Seltos G T line top model गाडी आहे. G T X plus, diesel automatic, सनरूफसोबत, ventilated seat, pushup display, single owner गाडी आहे. फक्त पासष्ट हजार व्ह्युअर्स चाललेली आहे. ही पण एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ फक्त अकरा लाख पन्नास हजार यस नो प्राईजमध्ये तुम्हाला ही गाडी भेटणार आहे.
किया सेल्टॉसच्या शोध असाल, तीन गाड्या स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. मित्रांनो, एकदम हॉट डील आलेली आहे, बारामतीकरांसाठी असणार आहे. दोन हजार चोवीसची थ्री एक्सो गाडी आलेली आहे. काय डील आहे सर?
एकदम लेटेस्ट डील आहे व्ह्युअर्स, एकदम हॉट डील राहणार आहे तुमच्यासाठी ही. दोन हजार चोवीसची महिंद्राची थ्री एक्सो आहे, डिझेल मॅन्युअल, सनरूफ सोबत गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. फक्त एकोणीसशे किलोमीटर व्ह्युअर्स, दोन हजार पण चाललेली गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. तुम्हाला एकदम बेस्ट प्राईजमध्ये ही पण भेटणार आहे फक्त दहा लाख पंच्याहत्तर हजार यस नो प्राईजमध्ये. नवीन गाडी साडे पंधरा लाख रुपयाची गाडी आहे.
जागेवर मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट मिळतोय पाच ते साडेपाच लाखाचा. नवीन गाडी घेण्याचा विचार असेल मित्रांनो जरा थांबा, कमी चाललेली गाडी तुम्हाला सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, एकदम जबरदस्त गाडी आलेली आहे, एम जी हेक्टर आलेली आहे. गाडी एकदा आतून तुम्ही चेक करा, आतला तुम्ही डिस्प्ले पाहू शकता किती मोठा आहे आणि आत बसल्यावर मित्रांनो तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कुठल्या तरी जेट विमानातच बसलेले आहात. सर, काय डील असणार याची?
दोन हजार तेवीस ही M G Hector sharp pro गाडी आहे. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये सिंगल ओनर गाडी, फक्त व्ह्युअर सहा हजार चाललेली आहे. पॅरानॉमिक सनरूफसोबत टॉप एंड वेरियंट गाडी आहे. नवीन गाडीची किंमत व्ह्युअर्स थर्टी टू लॅक्सच्या जवळपास व्ह्युअर्स गाडी आहे. आपल्याकडे फक्त भेटणार आहे फक्त तुम्हाला पंधरा लाख पन्नास हजार यस नो प्राईजमध्ये.
पंधरा लाख पन्नास हजार ही एम जी हेक्टर मित्रांनो टॉप एंड वेरियंट गाडी घरी घेऊन. इनोवा हाय क्रॉस आलेली आहे,
दोन हजार चोवीसची हाय क्रॉस आहे, petrol automatic, hybrid variant, single owner गाडी आहे. फक्त बारा हजार व्ह्युअर्स चाललेली गाडी आहे. नवीन गाडीची किंमत प- चाळीस लाखच्या जवळपास आहे आणि सहा महिन्याचा वेटिंग आहे. आपल्याकडे ऑन the spot delivery भेटेल तुम्हाला फक्त एकोणतीस लाख पन्नास हजार यस नो प्राईस. पूर्ण हंड्रेड पर्सेंट लोन पॉसिबल आहे.
इन्स्टंटमध्ये गाडी मिळणार आहे, प्लस डिस्काउंट प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही वेलोसिटी कार हबचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. दीड लाखापासून गाडी मित्रांनो इथे चालू होते, ते तुम्हाला तीस लाख पस्तीस लाखापर्यंत सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. आणि योग्य किमतीमध्ये तुम्हाला या गाड्या सर्व मिळणार आहेत. आणि नक्की एकदा इथे व्हिजिट करायला पण मित्रांनो विसरू नका. सर, जाता जाता दोन शब्द.
Thank you so much. तुमच्या एवढ्या सपोर्टबद्दल मला खूप प्रेम भेटते आणि भरपूर सेलिंग, भरपूर कॉलिंग. लास्ट व्हिडिओ तर आपला मिलियनच्या वरतीच व्ह्यूज झालेला. Thank you so much. एकदा फक्त आपल्याकडे व्हिजिट करा आणि मार्केट, पूर्ण मार्केट, पुणा मार्केट, मुंबई मार्केट, कुठेही तुम्ही कम्पेअर करा प्राईस. वॉरंटीला बाजूला ठेवा, वॉरंटी जास्त कोणी देत नाही, आपली वॉरंटीसुद्धा राहणार आहे. आणि पहिले तुम्ही पूर्ण मार्केट करून प्राईस कम्पेअर करा, नंतर या आपल्याकडे व्हिजिट करा. म्हणून आपला प्राईस नॉन निगोशिएबल असते, कारण की एकदम बेस्ट प्राईसमध्ये गाड्या देतो आपण वॉरंटीसोबत. Thank you so much एवढा सपोर्टसाठी. आणि एवढा स्टॉक दाखवलेला आहे व्ह्युअर्स आपण. पार्किंगमध्ये पण भरपूर स्टॉक आहे. शॉर्टमध्ये आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्या वेबसाईट पण आहे W W dot velocity car hub dot com आणि कॅटलॉगमध्ये सुद्धा आपले गाड्या अवेलेबल आहे, पन्नास ते साठ गाड्या.
मित्रांनो, स्क्रीनवरती हा जो नंबर तुम्हाला दिसतो ना, त्याच्यावरती कॅटलॉग बनवलेला आहे. इथे जेवढे काही गाड्या आहेत मित्रांनो, सर्व गाड्यांचे फोटोज आणि डिटेल्स तुम्हाला त्यात मिळून जातील. फक्त एवढंच आहे मित्रांनो, त्यात किंमत थोडी वेगळी आहे. आपल्या व्हिडिओमध्ये एकदम बेस्ट टू बेस्ट किंमत दिलेली आहे, तर आपल्या व्हिडिओचा रेफरन्स द्यायला सरांना विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.